जाऊयात आता पुढच्या मतदारसंघाकडे. दक्षिण मुंबईमध्ये काय गणित आहे पाहूया. दक्षिण मुंबईमध्ये मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे आहे, इथल्या सहा विधानसभा क्षेत्रात विद्यमान आमदार कोण आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत, त्यावर एक नजर टाकूयात. भायखळा विधानसभा क्षेत्रामध्ये यामिनी जाधव शिवसेनेचे आमदार आहेत. बावन्न पूर्णांक बहात्तर टक्के मतदानाची टक्केवारी या क्षेत्रात आहे. कुलाबा विधानसभा क्षेत्रात राहुल नार्वेकर भाजपाचे आमदार आहेत. इथे त्रेचाळीस पूर्णांक अडुसष्ट टक्के मतदान झालंय. मलबार हिल विधानसभा क्षेत्रात मंगल प्रभात लोढा भाजपाचे आमदार आहेत. एकावन्न पूर्णांक सत्याहत्तर टक्के मतदान इथं झालंय. मुंबादेवी विधानसभा क्षेत्रात अमीन पटेल काँग्रेसचे आमदार आहेत. पन्नास पूर्णांक शून्य चार टक्के मतदानाची टक्केवारी इथे आहे. शिवडी विधानसभा क्षेत्रात अजय चौधरी शिवबाठाचे आमदार आहेत. एकावन्न पूर्णांक शहाऐंशी टक्के मतदान इथं झालंय. वरळी विधानसभा क्षेत्रात आदित्य ठाकरे शिव शिवबाठाचे आमदार, इथे पन्नास पूर्णांक बत्तीस टक्के मतदानाची टक्केवारी आहे.
दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून यंदा शिवसैनिक विरुद्ध शिवसैनिक अशी लढत पाहायला मिळाली. विद्यमान खासदार अरविंद सावंत विरुद्ध विद्यमान आमदार यामिनी जाधव यांच्यात ही लढत होती. दोन हजार एकोणीस मध्ये या लोकसभा मतदारसंघात एकावन्न पूर्णांक एकोणसाठ टक्के मतदान झाले होतं, तर यंदाच्या निवडणुकीत पन्नास पूर्णांक सहा टक्के मतदान झाले. मुंबईत सर्वात कमी मतदान जो आहे तो दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात झाल्याचे दिसून आले. आपण जर पाहिलं तर या मतदारसंघात एकूण सहा विधानसभा क्षेत्र येतात आणि सर्वाधिक मतदान जो आहे तो शिवडी विधानसभा मतदारसंघातून झाल्याचे दिसून आले. अठ्ठेचाळीस पूर्णांक तेहतीस टक्के इतका मतदान जो आहे तो शिवडीतून झाल्याचे दिसून आले. उद्धव ठाकरे गटाचे आमदार अजय चौधरी या विधानसभेचे आमदार आहेत आणि इथून सर्वात सर्वाधिक मतदान झाल्याचे दिसून आले. आणि दुसरीकडे आपण पाहिलं तर सर्वात कमी मतदान जो आहे तो कुलाबा विधानसभेतून झाला आहे. भाजपचे आमदार आणि विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर हे कुलाबा विधानसभेचे आमदार आहेत आणि चौतीस पूर्णांक एकोणतीस टक्के इतका कमी मतदान जो आहे तो कुलाबातून झालेला आहे. आणि आता याचा फायदा आणि नुकसान कोणाला होणार हे येत्या चार जूनला समजेल. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोईलसह डॅरेल मिरांडा, Jai Maharashtra News, Mumbai.
दरम्यान कमी अधिक मतदानाची टक्केवारी आणि त्याचा परिणाम निकालावर कशा प्रकारे होऊ शकतो याबाबत राजकीय विश्लेषक अधिक माहिती देत आहेत, पाहूयात.
कमी मतदान जर का झालं असेल तर एक सर्वसाधारणपणे समज असा असतो की सत्ताधारी पक्षाला त्याचा तोटा होईल, असं एक साधारण गणित असतं. पण यावेळेस तसं दिसेल असं वाटत नाही, कारण शिवसेनेतून जी फाटाफूट झाली, शिवसेना फुटली किंवा शिवसेनेत झालेलं बंड आहे, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन पक्ष निर्माण झाले, तर या घटनेचा कुठेतरी मुंबईकरांच्या मनामध्ये असलेला राग या निवडणुकीतून निघू शकेल. शिवडी मतदारसंघ जर का घेतला, जो शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, म्हणजे पूर्वीपासूनच तो शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे, त्या विधानसभा मतदारसंघामध्ये या लोकसभा मतदारसंघाचं सर्वाधिक मतदान त्या ठिकाणी झालेलं आहे. त्याचं कारण असं आहे की तो शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, मराठी माणसं तिथे सर्वाधिक आहेत आणि मराठी माणसं जी आपला राग व्यक्त करणार होती तो म्हणजे त्याची एक चुणूक तिथून दिसून आलेली आहे.
दरम्यान दक्षिण मुंबईमध्ये कोण बाजी मारेल याबाबत देखील राजकीय विश्लेषक काय अंदाज मांडतायत पाहूयात.
मतदान झाले त्याचा फायदा निश्चितच शिवसेना उद्धव ठाकरे गटाला होणार आहे. त्याचं कारण असं आहे की हा जो म्हणजे जे कमी मतदान झाले, जे ओव्हरऑल मतदानाचा विचार करण्यापेक्षा आपण मतदारसंघ वाईज जर का केलं तर कुलाब्यातलं जे कमी मतदान झाले, दरवेळेला कुलाब्यामध्ये भाजपचा मतदार मोठ्या प्रमाणात उतरल्यामुळे हे मतदान जास्त दिसत होतं. यावेळेला तो मतदार कुठेतरी मागे सरकलाय असं दिसतंय किंवा तो बाहेर यायला त्यांना बाहेर काढण्यामध्ये भाजप अपयशी ठरलेली आहे असं एकूण चित्र एक वाटतंय.